एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर.
नाशिक रोड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान विकास केंद्र संचलित तक्षशिला विद्यालयात 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर आकर्षक कवायत सादर केली. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री संदीप पांडे यांनी मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून संस्थेचे संचालक करुणा सागर पगारे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माय माऊली शिवशक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर संदीप काकड हे देखील सहभागी झाले होते. माय माऊली शिवशक्ती फाउंडेशनच्या वतीने विद्यालयास प्रयोगशाळा साहित्य भेट देण्यात आले. तसेच वीरमाता लीलावती माणिक माने यांचा विशेष सत्कार करण्यात आला. टाटा बिल्डकॉन इंडियातर्फे घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा मेडल व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांना मिठाई, केळी, बिस्किट असा अल्पोपहार देण्यात आला. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. देशभक्तीच्या घोषणांनी आणि विद्यार्थ्यांच्या आनंदी चेहऱ्यांनी नाशिक रोडच्या तक्षशिला विद्यालयातील स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न झाला. आपली दुनियादारीसाठी श्याम जाधव, नाशिक रोड.